हा शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा महानिकाल, नार्वेकर काय निर्णय देणार याकडे राज्यासह देशाचं लक्ष. निकाल वेगळा लागला तर सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेणार, पृथ्वीराज चव्हाणांचा इशारा. आमदार अपात्रतेचा निकाल आज लागणार का याबाबत कायदे तज्ज्ञांमध्ये साशंकता. विधिमंडळ सचिवांकडून अजूनही पत्र मिळाले नसल्याची असीम सरोदेंची माहिती. अपात्रतेच्या निकालाआधी सकाळी राज्य मंत्रिमंडळाची बैठक, मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होण्याची शक्यता. मंत्री दीपक केसरकर राज ठाकरेंच्या भेटीला, निकालापूर्वी भेटीनं राजकीय चर्चांना उधाण. वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला लिलावाची नोटीस, दोनशे तीन कोटींच्या कर्ज वसुलीसाठी युनियन बँकेकडून प्रक्रिया सुरू.